काय मस्त रोस्ट होतंय बघा, एकदम क्रिस्पी दिसतंय.
इकडे दुसरा लावला होता, काय हालचाल तर दिसत नाहीये. हा माझा पाय, हालचाल तर नाही काही. वाढवळ केलं असतं. खेकडा खाऊन गेला. अरे अरे हाय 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 हाय, मुरळे मुरळे, बापरे केवढी मोठी आहे. अरे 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 अरे, लयच लहान आहे, लहान साईज आहे, ठीक आहे, पण ॲटलिस्ट सुरुवात तर झाली आहे. समोर बघा ती झाडी, तिथे आतमध्ये लपलेली असू शकते, म्हणजे 50-50% चान्सेस आहे. बेडूक बघा कसं आवाज करत करत आणतो, म्हणजे असं आपटत आपटत, बघा असं माझा रॉड हलतोय ना, त्याच्याने बेडूक काय असं असं पाण्यात आपटतो तर आवाज होतो. होपफुली अटॅक होईल चांगला. मोठे साईजचे मासे मिळत नाही आहे आपल्याला, सगळे लहानच साईजचे मिळत आहेत. आज जर लकी असेल तर आपल्याला मिळू शकतो मोठा मासा. अरे अरे, कुठं अडकली, कुठं अडकली, गेली, शक्स गेली का अडकली? I I I I I, झाडीत अडकली. अरे अरे अरे, चांगली वाटते साईज, साईज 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 आहे. वा वा वा, बऱ्याच दिवसांनी आत्ताच मी बोललो, साईजची गोष्ट केली. अरे हो, काय साईज आहे जबरदस्त. कॅमेरा चालू आहे ना. अरे बापरे बापरे बापरे, हा चालू. साईज बघा केवढी, बापरे खतरनाक साईज मिळाली. अरे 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 अरे, लय दिवसातून. थांब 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 थांब, ये इकडे.
अरे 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 बापरे बापरे बापरे, ऐ ग, बापरे बापरे बापरे, भयानक साईज आहे. बापरे, किती दिवसानंतर मिळाली आहे. एक नंबर साईज आहे. खरंच मला वाटलं नाही एवढी मोठी साईज मिळेल. बेडूक आता पार तिने बाहेर नाही, चांगला अडकलाय बेडूक. सकाळी मस्त मरळी पकडल्या आपण आणि आता संध्याकाळ झाली मरळ पकडता पकडता. आणि आता आपण काम करूया एक की आता कुटगळ लावूया. म्हणजे एक एक जे दावणीसारखे गळ असतात ना ते वेगवेगळ्या ठिकाणी जिकडे मरळ येऊ शकते तिचे चान्सेस आहेत येण्याचे. म्हणजे असे कोपरे वगैरे असतात बघा इकडे, हे असे कोपरे असे शोधून शोधून आपण ह्या डॅमच्या पूर्ण जिकडे कोपरे आहेत ना असे शोधणार आहे आणि तिकडे कुटगळ लावणार आहेत. असे आपल्याकडे 10 कुटगळ आहेत, त्यासाठी खेकडे आणलेत आपण. खेकडे कसे लावायचे हे पण मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, याला नॉट म्हणजे कसंही तुम्ही गळ बांधू शकता, तुम्हाला जसं वाटेल. हे आयलेस हुक्स घेतलेत मी, याला हे डोळा नसतो इथे, इथे चपटं असतं. तर ही फिशरमॅन्स not आहे. फिशरमॅन not तुम्ही यूट्यूबवर चेक करू शकताय, फारच इझी not आहे. तर हे मी ऑलरेडी बांधून आणलेत. साधारण 2 मीटर ही लांब fishing लाईन आहे, 0.80 mmची आहे, जाड आहे थोडीशी. होपफुली मोठ्या मरळी मिळतील, कारण की सकाळी आज आपल्याला मोठी मरळ मिळाली आहे. ती साईज असेल तर तिला हेच लागतील, कारण की तिथे ड्रॅग नसणार आहे, ताकद लावेलच ती आणि ताकद लावली की तंगूस तुटू शकतोय, त्यामुळे 0.80 mmचा घेतलाय. गोदडीचा दोरा, आता या गोदडीच्या दोऱ्याचं टोक हा मिळालं. हे खेकडे आणलेत बघा, 12-13 खेकडे आहेत, काल रात्री पकडले होते. ॲक्च्युली याच्यापेक्षा लहान हवेत खेकडे, फारच मोठा झाला. हे तोडून टाकू. हे असं दोरा बांधून घ्यायचा. हे बघा, असा दोरा बांधून घ्यायचा आणि त्याला तो गळ नुसता अडकवायचा असा, हे असा. आणि पाण्याच्या आपण आहे ना एक काम करू, एवढी एक हितभर खाली ठेवूया, कारण की पाणी पण कमी होत चाललंय. तर सकाळी मे बी 4-5 बोटं खाली पाणी जाईल. याला टाईट बांधून घेऊया, जेवढी ओढेल तेवढे टाईट होईल. अरे याला ऑलरेडी रेडीमेडच वाटतं हे बनलेलं. ओके, हे बघा, बरोबर जेवढं डेप्थमध्ये पाहिजे तेवढं डेप्थमध्ये खेकडा आहे. तर अशा प्रकारे बाकी 9 खेकडे आहेत माझ्याकडे, 9 गळ आहेत माझ्याकडे. तर ते 9चे 9 गळ आपण लावून घेऊया. कॅम्पिंग वगैरे आपण नाही करणार आहे. काय होतं की कॅम्पिंग वगैरे केली ना तर आपली जर चाहूल ह्या माशांना लागली तर ते थोडेसे सावध होतात आणि सावध झाले की मग ते खेकडे पकडत नाही. इकडनं गेल्यावर तुम्हाला एक भन्नाट रेसिपी सुद्धा दाखवतो मी. हे बघा, सकाळी आपण आलो होतो ना, हा कोपरा पण भारी आहे, एक नंबर आहे. असे कोपरे हवेत, फक्त आता लावायचं कसं ते बघूया. म्हणजे पाणी जरी कमी झालं तरी खेकडं राहील तिथे. आता याला बांधायचं कसं, या दगडाला बांधूया, जड हा. ओके, अशा प्रकारे हा खेकडा पण लावून झालाय.
जास्त डेप्थमध्ये नाही दिलं आहे. काय होतं, तो खेकडा खाली जाऊन आहे ना दगडाला धरून ठेवतोय, तर तसं नाही करायचं आहे. वरच्यावर राहून द्यायचं आहे. वरच्यावर म्हणजे 4 बोट खाली. त्याला धरायला काही नाही पाहिजे, म्हणजे तो हालत राहिला ना तर त्याच्या हालचालीला अट्रॅक्ट होऊन मरळ येईल. या दगडावर आणखीन एक दगड ठेवूया, म्हणजे याला सपोर्ट मिळेल. हो बारीक हे असे हवे असतात खेकडे. पूर्ण अंधार झाला तर काही दिसतच नाही. एवढं लवकर भरभर भरभर अंधार होईल वाटलं नव्हतं. कोपऱ्या कोपऱ्यातच लावायचं आपल्याला. किती लवकर लवकर पाणी कमी होतं. अरे रे रे रे, लय चिखल आहे बापरे. श्रक्स शे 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 शे, पाय बघा माझे. हाय आपला खेकडा लावून घेऊया. उद्या सकाळीच तुम्हाला दाखवतो, आत्ता जमणार नाही दाखवायला तुम्हाला काही. अनफॉर्च्युनेटली आपण 5च लावणार आहे, अंधार भरपूर झाला, दिसत नाही काही. थोडं आणखीन लवकर यायला हवं होतं. बघूया 5मध्ये काही रिझल्ट लागला तर मग नेक्स्ट टाईम एक्स्ट्रा लावूया, अजून 10 लावूया पूर्ण. झाड काय गं. हा शेवटचा आहे, म्हणजे 5वा आहे. 10 लावायचे होते पण आपण 5च लावतोय आज. खेकडा पण बरोबर डेप्थला आहे. होपफुली त्याच्या खाली काही आहे नाही, त्याला पकडायला नाही आहे. 5वा खेकडा लावलाय आपण. उद्या येऊया. आता किती वाजले? 7:15 झालेत. भेटूया एकदम सकाळी सकाळी. थोडंसं उजेड व्हायच्या आत आपल्याला यावं लागणार आहे. बऱ्याच दिवसांनी आपण मटण खातोय. मटण मिळालंय, बोलायचं मटण आहे. बकऱ्याचं मटण ह्या एरियामध्ये चालत नाही, त्यामुळे आपण बोलायचं मटण वापरतोय. लिंबू घातलाय, मीठ घातलंय, मॅरिनेशनचा मसाला, आलं लसूण पेस्ट आणि अमूल बटर. हे सगळं मस्तपैकी मॅरिनेट करूया आणि त्यानंतर मग कोळसा वगैरे जाळूया. कोळसा पेटायला फार वेळ लागेल, तोपर्यंत हे मस्तपैकी मॅरिनेट पण होऊन जाईल. तीनच सीग आपल्याकडे, त्यामुळे 2 विटा बस होतील मला असं वाटतंय. कलेजी पण आहे, कलेजी टिकते का नाही काय माहिती, पण ह्याच्यावर हे कलेजी सेपरेटच घेते, लवकर होते. अशा प्रकारे मस्तपैकी आपण हे लावून घेतलंय. याच्यामध्ये अमूल बटर मिक्स केलंय, जसं तुम्हाला दाखवलंच ऑलरेडी. ते ठेवून घेऊया. कोळसा ॲक्च्युली पसरवायचा आहे थोडासा, तर ते हे सगळं झाल्यावर करूया आपण. प्रयत्न करा चरबी पण व्यवस्थित लावायची, चरबी पण आपल्याला हवी आहे. चरबीमुळे हे मस्त शिजल, शिजल नाही रोस्ट होईल, सॉरी. ओके, दुसरा पण रेडी झाला आहे आणि हा गेला तिसरा. ॲक्च्युली एका विटामध्येच काम होतं आहे. याच्यामधलं बटर आहे ना, हे पडतं याच्यामध्ये, त्यामुळे एवढं धूर निघतोय जबरदस्त. हे बघा, अशा प्रकारे मस्तपैकी आपले जे mutton tikka आहेत ते मस्तपैकी रोस्ट होत आहेत. थोड्या थोड्या वेळात ना हे पलटी करत राहा, काय होतं की इव्हनली कुक होतील मग ते.
थोडं कोरडं झालं की याचं मॉइश्चर संपलं की याच्यावर मग आपण परत बटर लावूया. फॅट बघा, ही चरबी जी आहे ना ती कशी पिघळते. चरबी आपण पर्पजफुली यात घातली होती, म्हणजे मागवली होती. सगळीकडे बघा फॅट काय मस्त पिघळत आहे. दुसऱ्या साईडला पण बटर लावून घेऊया. ब्रश नाही त्यामुळे कोथिंबीरने लावतोय. थोडे बटाटे भाजूया. आणि कांदा पण आला बटाट्यासोबत. फॉईल पेपर आहे, फॉईल पेपरमध्ये ही चरबी आहे ना, ही चरबी नाही कलेजी, कलेजी टाकूया. थोडा फाटला पण आहे, पण होऊन जाईल आपलं काम. काय मस्त रोस्ट होतंय बघा, एकदम क्रिस्पी दिसतंय. अजून थोडा वेळ आहे व्हायला. वा, काय मस्त रोस्ट होतंय बघा. मटण बघा कसं बारीक बारीक होत चाललंय, म्हणजे ते कुक होत चाललंय ना, त्यामुळे त्यातलं मॉइश्चर संपत चाललंय. हा वाला टेस्ट करूया. यातलं मटण बघा किती बारीक झालंय, <laughs> एकदम मस्त झालंय, क्रिस्पी झालंय. चेक करूया जरा, एक काढून बघूया यातला. काढून टेस्ट केल्याशिवाय कळणार नाही. हे बघा, हे बघा हा मटणाचा पीस खाऊन बघूया. बार्बेक्यू म्हटलं ना तर थोडंसं कडकच राहणार आहे मटण, जबरदस्त, खूप भारी चव लागतं. होऊन देऊया, थोडंसं होऊन देऊया. झाले तसं हे फायनली झालेत बघा. हे सीग आपले साईडला घेऊया. अशा प्रकारे ॲडजस्टमेंट केली थोडी बघा. आणि पॅन थोडा गरम होऊन देऊया, मग पुढची प्रोसेस सुरू करूया. हे कोथिंबीरला ऑलरेडी बटर होतं, थोडंसं मीठ घालूया, अंड्यामध्ये मीठ नाही त्यामुळे. आणि काय करूया की चपाती आपल्याकडे, चपाती आपण ही चपाती बरोबर गरमागरम चपाती याच्यावर ठेवूया अशी. हे बघा, म्हणजे अंड ह्या चपातीला चिटकेल. भरपूर बटर लागणार आहे याला. थोडीशी अनहेल्दी रेसिपी बोलू शकताय तुम्ही, पण त्याशिवाय मजा नाही आहे. असं काही खाल्ल्यानंतर भरपूर व्यायाम करा मित्रांनो, म्हणजे खाण्याची मजा पण तुम्हाला घेता येईल. वा, हे बघा काय मस्त अंड लागलं याला. आणि काय करूया का आता हे जे आपलं हे मटण जे झालं ना रोस्ट, त्यातले बोनलेस पीसेस बरोबर घेऊया. काढताना कधी पण असं गोल गोल फिरवा, म्हणजे इझिली निघतात. हे बघा काय मस्त रोस्ट झाले ते पीसेस, सगळे बोनलेस आहेत. बरोबर सर्क्युलर कांदा जो कट केला होता तो याच्यावर ठेवूया असा. कांद्याशिवाय नॉनव्हेजमध्ये मजा नाही. मस्तपैकी असा कांदा ठेवून घ्या. हे बघा अशा प्रकारे एकच नंबर.
आणि अशा प्रकारे रोल तयार झाला आहे. हे बघा, खूपच भारी टेस्ट आहे. म्हणजे इमॅजिन केलं नव्हतं मी इतकं भारी लागेल हे. आणि ह्या चपातीमध्ये अंडे हे ते सगळं मिक्स केल्यामुळे काय होतं की ते थोडंसं असं सॉफ्ट सॉफ्ट झालं, ड्राय नाही झालेलं, थोडंसं असं काय म्हणतात त्याला, खायला बरं वाटतंय, ड्राय वाटत नाही आहे. खूपच जबरदस्त, खूप जबरदस्त. बटाट्यांकडे लक्षच गेलं नाही. बटाट्याचं पण काहीतरी एक वेगळी रेसिपी, त्यासाठी आपल्याला हे बटाटे, भाजलेले बटाटे असे साळून घ्यायचे होते. बापरे, गरम किती आहे. हे बघा, जळाले बटाटे, पण ठीक आहे. पॅनला ऑलरेडी बटर होता, ते बटरमध्येच आपण हे बटाटे थोडेसे मस्तपैकी फ्राय करूया. थोडंसं मीठ, इथे तुम्ही पेपर पावडर पण घालू शकताय, पण मला जरा सॉल्टेडच आवडतं आहे. आणि त्यासोबत ही कलेजी पण आहे. ही कलेजीकडे आपण लक्षच दिलं नाही. हे बघा, कलेजी काय मस्त झाली आहे. फोडून बघूया झाली का. हा, झाली बघा. हे बघा, हे आपले बटाटे आणि कलेजा. लहान पोरांना ना हे भरपूर आवडेल, मस्त एकदम दिवाने होऊन जातील ते याचे. कलेजी, मी एवढा कलेजीचा फॅन नाही आहे, पण ठीक आहे, वाईट नाही आहे. ड्राय ड्राय, त्यामुळे मेयोनीज <laughs> खावं याच्यासोबत. तर अशी रेसिपी होती मित्रांनो, भन्नाट रेसिपी होती. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे 6 वाजून गेलेत, 6:15 वाजलेत. म्हणजे मी सकाळी 5:30ला निघालो होतो घरातून. स्पॉटवर पोहोचतो वाजता 6:15 झाले. आणि पहिला आपला जो गळ आहे मी आता चेक केला, खाऊन गेली आहे, काढून घेऊया हे. इकडे दुसरा लावला होता, काय हालचाल तर दिसत नाहीये. हा माझा पाय, हालचाल तर नाही काही. वाढवळ केलं असतं. खेकडा खाऊन गेला. अरे अरे हाय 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 हाय, मुरळे मुरळे, बापरे केवढी मोठी आहे. आई शपथ, आई शपथ, आई शपथ, आई शपथ, साईज बघा केवढी आहे. अरे अरे अरे, मला वाटलं नाही असं, हालचाल नाही काय नाही. कसं काढून कसं काढून थकली. बापरे, हा साईज बघा. अरे अरे, थांब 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 थांब, खतरनाक खतरनाक, सक्सेस सक्सेस. थकली वाटतं, निघलं बाबा. खरंच मला वाटलं नव्हतं सक्सेस होईल. बापरे बापरे, एवढं सकाळी मेहनत करायचा फायदा झाला. चांगली साईज आहे तरी. पहिला फेल झाला तेव्हा मला वाटलं बहुतेक मी व्यवस्थित नसेल लावलं. गड खूप भारी आहे.
एकच नंबर साईज बघा केवढी आहे. नंतर बघूया, आता सध्या निघूया इकडनं. बाकी गळ पण चेक करतो. वा वा वा, मजा आली. हे खेकड्याचा दर आहे, हा नंतर काढत बसू, आता वेळ नाही एवढा. थोडं लांब जायचं चालत आपल्याला. आणि एकदम झपाट्याने कमी होतं आहे, त्यामुळे थोडेसे आतमध्ये आपण लावले होते काल गळ, आणि त्याचंच एक टेन्शन आहे, म्हणजे आता परत पाण्यामध्ये उतरायचं एवढ्या थंडीमध्ये, थोडं सांभाळून पण राहावं लागेल आपल्याला. इकडे जंगली जनावर आहेत, जंगली जनावर. मरळ काय रात्री लवकर अडकली असेल, त्यामुळे थकून बसली होती. भरपूर प्रयत्न केला. गळ एकदम भारी येते, स्टीलचे गळ आहेत. हेच गळ मला वाटतं वामसाठी पण वापरतात, म्हणजे समुद्रातली जी वाम पकडता ना त्याला. इकडेच कुठेतरी लावला होता, नाही तसंच त्याला नाही काही, सरळच अजून आपला तंगूस. खेकडे तसंच आहे, खेकडा जिवंत आहे. हे बघा ना, पाणी किती कमी झालं, काल लावलं होतं डेप्थमध्ये. याचे पाय पाय बी तोडून खाल्लेत. जाऊ दे जा. 3 झाले, एक मिळाली आहे 3 पैकी. कहा है धागा? हा, इकडे. हा, हे इथे खेकडा आहे तसंच आहे बघा. मला वाटतं ना, जे आपण पहिले 2 लावले होते ना, तशी जागा पाहिजे मरळीसाठी. एकदम गचपण आणि आडोसा होता, दगड होती, दगडाला आपण बांधले होते, ठोस जागी आपण बांधले होते. पहिल्या याला पण मरळ होती, सुटली, खेकडा खाऊन गेलेली. दुसऱ्याला अडकली होती. कोपरे होते ना ते, तिकडेच मरळी येतात चरायसाठी. हे असं जरा ओपनमध्ये इकडे दिसतात मरळी, पण चरायला येत नाही मला असं वाटतं. दगडांमध्ये कसे खेकडे असतात, त्यांना पण नॉलेज असतं, म्हणजे बेसिक इन्स्टिंक्ट असतं त्यांचा की दगडांमध्ये खेकडे त्यांना मिळू शकताय. I really wish की त्याला असावा, लाईटची गरज पडणार नाही आता. तेरी ही बोली मैं गाऊं, पर मैंने बांधा किधर था मुझको पता नहीं है, मैंने किधर है बांधा नहीं है, तोड़ के गया क्या, नहीं कुछ नहीं है, ये वैसे के वैसे ही है, खेकड़ा भी मर गया है.
पाच गळ लावले होते, पाचपैकी एकाला मासा मिळालाय आणि तीन गळ आपण चुकीच्या जागी लावले होते, म्हणजे जिकडे दगड वगैरे असतात ना तिकडे गळ लावायला हवे होते. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. Thanks a lot.